नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 12वीच्या परीक्षा आजपासून राज्यात सुरू झाल्या आहेत. 12वीची परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षण मंडळातर्फे अनेक उपाययोजना करण्यात आल्या. परीक्षा केंद्रावरील गैरप्रकार रोखण्यासाठी भरारी पथकाची नियुक्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच प्रश्नपत्रिका लिफाफे ताब्यात घेतल्यापासून ते प्रश्नपत्रिका वितरित करेपर्यंत चित्रीकरण करण्याच्या सूचनाही शिक्षण विभागाकडे देण्यात आल्या आहेत. परीक्षा प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका यांच्या वाहतुकीच्या वेळी जीपीएस प्रणालीचा वापर केला जाणार आहे, अशी माहिती बोर्डाकडून देण्यात आलेली आहे. मुंबईसह राज्यातील 12वीच्या परीक्षा सुरळीतपणे पार पडतील, अशी माहिती मुंबई विभागाचे अध्यक्ष सुभाष बोरसे यांनी आमच्या प्रतिनिधींना दिली आहे. राज्य मंडळातर्फे घेण्यात येणारे 12वीच्या परीक्षेसाठी 15,13,909 विद्यार्थी प्रविष्ट आहेत. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च दरम्यान होते आहे. यंदा विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक 7,60,046 विद्यार्थी, कला शाखेसाठी 3,81,982, वाणिज्य शाखेसाठी 3,29,905, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी 37,226, ITI साठी 4,750 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. परीक्षा मंडळानं दिलेल्या सूचनानुसार परीक्षा केंद्रावर योग्य ती तयारी केली असल्याची माहिती मुख्याध्यापक गोविंद राजन श्रीनिवासन यांनी दिली आहे. परीक्षा केंद्रावर उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त परीक्षा देण्यासाठी शुभेच्छाही मुख्याध्यापकांनी दिल्या आहेत. परीक्षा केंद्रावर विद्यार्थी किमान अर्धा तास लवकर येणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना निर्धारित वेळेपेक्षा 10 मिनिटांचा वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. बोर्डाच्या परीक्षेपासून एकही विद्यार्थी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. तसेच फी न भरणाऱ्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट रोखता येणार नाही, असा सूचना परीक्षा मंडळातर्फे देण्यात आल्या आहे. शैक्षणिक वर्ष 2025-2026 पासून बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा होणार असल्याची घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केली आहे. नव्या शैक्षणिक धोरणाच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी परीक्षा मूल्यमापन दोन वेळा होणं आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया ग्रंथपाल आरती शर्मा यांनी व्यक्त केली आहे.